आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा नवनवीन अपडेटसाठी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीचा निकाल लवकरच लागेल. जून महिन्या मे महिन्याच्या अखेरीस बारावीचा निकाल लागेल व जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात दहावीचा निकाल लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, दहावी आणि बारावीचा निकाल लागला की मग विद्यार्थी जे आहेत किंवा त्यांचे जे पालक आहेत ते कॉलेज प्रवेशासाठी जे दाखले लागतात ते आवश्यक उत्पन्नाचे दाखले करण्यासाठी गर्दी करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आत्ताच सांगू इच्छितो की कोणकोणते दाखले आपल्याला कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी आवश्यक आहेत. त्यातला पहिला दाखला तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय बघा. पहिला दाखला आवश्यक आहे उत्पन्न दाखला. ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न कमी आहेत किंवा जे विद्यार्थी O B C O B C आरक्षण घेणार आहेत त्यांना उत्पन्न दाखला लागतो. त्याचबरोबर रहिवासी दाखला, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात तो रहिवासी दाखला असेल किंवा नॅशनॅलिटी हा दाखला आवश्यक आहे. त्याचबरोबर वय अधिवास म्हणजेच डोमिसाईल दाखला, हां तुमचं वय किती आहे, तुम्ही कोणत्या राज्याचे रहिवासी आहात, तुम्ही भारत देशाचे रहिवासी आहात का, त्याला डोमिसाईल दाखला म्हणतात, तो दाखलासुद्धा आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर जर तुमचे पालक शेतकरी असतील तर शेतकरी दाखला आवश्यक आहे. जर तुमचे पालक अल्पभूधारक असतील, तुमच्या पालकाचं उत्पन्न अत्यंत कमी सॉरी पालकांच्या नावे कमी जमीन असेल तर अल्पभूधारक दाखला लागतो. जर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही राखीव प्रवर्गातून येत असाल, जर तुम्ही O B C, S C, S T, N T, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने नवीन जाहीर केलेले मराठा आरक्षण त्याला आपण एस सी बी सी म्हणू, तर त्यासाठी सर्वांना जात प्रमाणपत्र आवश्यक असतं. बघा, जात प्रमाणपत्र कोणाकोणाला आवश्यक आहे? ओबीसी असतील तर ओबीसीसाठी ओबीसीचं जात प्रमाणपत्र, जर मराठा उमेदवार असतील तर महाराष्ट्र शासनानं नवीन जाहीर केलेलं नवीन पद्धतीनं जाहीर केलेलं मराठा आरक्षणाचं एस सी बी सीचं प्रमाणपत्र, एस सी असेल तर एस सीचं प्रमाणपत्र, N T V J A, N T B, N T C, N T D असेल तर त्या जातीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही ओबीसी असाल ओबीसी असाल किंवा एस सी बी सी असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिलियरचा दाखलासुद्धा आवश्यक असतो. नॉन क्रिमिलियरचा दाखला म्हणजे काय, जर तुमच्या पालकाचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त नाही, हां आठ लाखापेक्षा जास्त जर नसेल तर तुम्हाला नॉन क्रिमिलियरचा दाखला मिळतो. जे विद्यार्थी ओपन प्रवर्गातील आहेत हां त्यांना कोणतेही आरक्षण नाही आहे, परंतु त्यांचं आर्थिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी आहे, त्यांना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र मिळतं. त्याला आपण म्हणूया आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचं प्रमाणपत्र. हे सर्व दाखले तुम्हाला अकरावीच्या प्रवेशासाठी किंवा बारावीनंतर बारावीनंतर तुम्ही कोणतीही डिग्री घ्या, इंजिनिअरिंग घ्या, मेडिकल घ्या, फार्मसी घ्या, नर्सिंग घ्या, वेटरनरी घ्या, डिप्लोमा घ्या, कशासाठी सुद्धा तुम्हाला प्रत्येक कॉलेजच्या ॲडमिशनसाठी हे दाखले तुम्हाला आवश्यक आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज दाखल केल्यानंतर हे जे दाखले आहेत ते कधी मिळतात लक्षात घ्या. जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासीचा दाखला असेल, वयाचा दाखला असेल, शेतकरी, अल्पभूधारक किंवा ई डब्ल्यू एस दाखला असेल, हे तुम्ही अर्ज केल्यानंतर एकवीस दिवसांनी मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आत्ताच सुट्ट्यामध्ये अर्ज करून घ्या. आत्ता अर्ज केलात तर तुम्हाला तुमचा निकाल लागेपर्यंत हे सर्व दाखले मिळून जातील. त्यामध्ये जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेयर हे जे दाखले आहेत हे अर्ज केल्यानंतर दीड महिन्यांनी म्हणजे पंचेचाळीस दिवसांनी मिळतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही दाखले काढले नसतील तर हे दाखले काढून घ्या. मग विद्यार्थी मित्रांनो, हे दाखले कुठून मिळतात तर थेट तहसील कार्यालयातील जे सेतू कार्यालय आहे, तहसील ऑफिसमधलं जे सेतू कार्यालय आहे त्या सेतू कार्यालयात हे दाखले मिळतात. ठीक आहे. त्याचबरोबर गावागावामध्ये सेतू केंद्र आहे, गावागावामध्ये महाई सेवा केंद्र आहे, तर त्या महाई सेवा केंद्रातून सुद्धा हे दाखले काढले जातात. विद्यार्थी मित्रांनो, काय होतं तर बरेच पालक असतील किंवा विद्यार्थी असतील, कारण ही माहिती पालकांसाठी सुद्धा आवश्यक आहे, कारण दाखले शक्यतो पालकच काढतात. तर शाळेत प्रवेश घेताना किंवा कॉलेजमध्ये प्रवेश घेत असताना वेगवेगळे दाखले विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असतात, परंतु हे दाखले वेळेवर पालक किंवा विद्यार्थी काढत नाही, त्यामुळे गर्दी केली जाते. ज्यावेळेस निकाल लागतो, दहावीचा निकाल लागेल किंवा बारावीचा निकाल लागेल, त्यावेळेस मग सेतू कार्यालयात गर्दी वाढत जाते. मग काही दाखले एकवीस दिवसांनी मिळतात, काही दाखले तुम्हाला पंचेचाळीस दिवसांनी मिळतात. हां, त्यामुळं तुम्हाला पुन्हा वेळ लागू शकतो. त्यामुळं जे सेतू व्यवस्थापक आहेत निलेश कांगुने यांचं म्हणणं असं आहे की अर्जदारांनी त्यांची गैरसोय टाळण्यासाठी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सेतू कार्यालयात जाऊन हे दाखले आत्ताच काढावेत. विद्यार्थी मित्रांनो, ही दाखल्याची मुदत काय असते? तुम्ही जे दाखले काढणार आहात त्या दाखल्यांची मुदत काय असते, ते दाखले किती दिवसापर्यंत चालतात? पहा, उत्पन्नासह काही दाखल्यांची मुदत, जो उत्पन्नाचा दाखला आहे त्या उत्पन्नाच्या दाखल्याची मुदत ही एक एप्रिल ते एकतीस मार्च अशी वर्षभर असते. जर तुम्ही मागच्या वर्षी जो उत्पन्नाचा दाखला काढला असेल तर तो उत्पन्नाचा दाखला यावर्षी चालणार नाहीये. एक एप्रिल पासूनचा पुढचा दाखला तुम्हाला काढावा लागणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर शाळा महाविद्यालय असतील हे सुरू होण्यास अजूनही दोन महिन्याचा कालावधी आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो व पालकांनो तुम्ही ही दाखले सध्या काढू शकता. ठीक आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बरेच विद्यार्थी व पालक याकडे दुर्लक्ष करतात आणि ऐनवेळेस त्यांना चक्रा, सेतू कार्यालयाच्या चक्रा किंवा तहसील कार्यालयाच्या चक्रा माराव्या लागतात. ऐनवेळेस तुम्हाला वेळेमध्ये दाखला काढण्यासाठी पैसेसुद्धा द्यावे लागतात. त्यामुळं अजूनही वेळ गेलेली नाही आहे. अजूनही तुम्ही लवकरात लवकर दाख दाखले काढण्यासाठी अर्ज करू शकता. उत्पन्न, रहिवासी, वय, शेतकरी, अल्पभूधारक, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे ई डब्ल्यू एस हे दाखले तुम्हाला एकवीस दिवसात मिळतात. त्यानंतर जात प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिलेयर असेल, हे दाखले तुम्हाला पंचेचाळीस दिवसानंतर मिळतात. जे विद्यार्थी मराठा समाजाचे आहेत त्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा राज्य शासनाने आत्ताच मागच्या मार्च फेब्रुवारीमध्ये जाहीर केलेलं जे मराठा आरक्षण आहे त्या मराठा आरक्षणासाठी जातीचा दाखला काढून घ्यावा, मराठा आरक्षणाचा जातीचा दाखला काढून घ्यावा. कारण हे मराठा आरक्षण पुढे काही होऊ या मराठा आरक्षणाचं एकदा तुम्हाला प्रवेश मिळाला की तुमचा प्रवेश कायम राहतो. हे राज्य शासनाने काढलेलं मराठा आरक्षणाचं कोर्टामध्ये काही होऊ, परंतु जर तुम्ही मराठा आरक्षणाचा दाखला काढून प्रवेश जर मिळवला तर तुमचा प्रवेश कायम राहतो, तुमचा प्रवेश रद्द केला जात नाही. त्यामुळं मराठा समाजाचे जे उमेदवार असतील, जे विद्यार्थी असतील त्यांना माझी विनंती असणार आहे, तुम्ही मराठा समाजासाठीचा दहा टक्के आरक्षणाचा दाखला लवकरात लवकर काढून घ्यावा. परत एकदा सांगतोय, कोणकोणते आवश्यक दाखले आहेत. उत्पन्न दाखला आवश्यक आहे, रहिवासी दाखला आवश्यक आहे, वय अधिवास डोमेन्साईल दाखला आवश्यक आहे, शेतकरी दाखला जर तुम्ही शेतकरी असाल तर, जर तुमचे पालक अल्पभूधारक असतील तर अल्पभूधारक दाखला, जर तुम्ही राखीव प्रवर्गात येत असाल तर जात प्रमाणपत्र दाखला, O B C S C B C असाल तर नॉन क्रिमिलेयर दाखला, आणि जर तुम्ही ओपन प्रवर्गात असाल, तुमच्या पालकाचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर तुमचा ई डब्ल्यू एसचा दाखला, हे तुम्ही काढणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, ही बघा आजच्या पेपरची बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. काय अडचणी काय येत आहेत, हे जे दाखले आहेत हे तहसील कार्यालयातून जे सेतू केंद्र आहे किंवा जे महाई सेवा केंद्र आहे या केंद्रामधून काढले जातात. परंतु अचानक दाखले काढणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे निकाल लागल्यानंतर सर्वजण गर्दी करतात. ज्यावेळेस दहावीचा निकाल लागेल किंवा बारावीचा निकाल लागेल, निकाल लागल्यानंतर सर्वजण गर्दी करणार आणि सर्वजण गर्दी केल्यामुळे ते दाखला काढण्यासाठी एकच संकेतस्थळ आहे, एकच वेबसाईट आहे, ते म्हणजे महा ऑनलाईन. आणि त्या ऑनलाईनचा ॲक्सेस मिळणं कठीण जातं, ती वेबसाईट हँग पडते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पुढची गैरसोय टाळण्यासाठी आत्ताच तुम्ही काय करा, दाखले काढण्यासाठी दाखले काढण्याच्या तयारीला लागा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा. याच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. अकरावीला अकरा दहावीनंतर दहावीचा निकाल लागल्यानंतर अकरावीला काय घ्यावे, आर्ट्स घ्यावे, कॉमर्स घ्यावे का सायन्स घ्यावे, यासंबंधी व्हिडिओ हवा असेल तर विद्यार्थी मित्रांनो कमेंट करा. अकरावीला सायन्स निवडू, सायन्स निवडताना ए ग्रुप निवडू, पी सी बी ग्रुप निवडू का पी सी एम ग्रुप निवडू, यासंबंधीच्या मार्गदर्शनाचा व्हिडिओ हवा असेल तर विद्यार्थी मित्रांनो आत्ताच तुम्ही मला कॉल करू शकता किंवा आत्ताच तुम्ही कमेंट करा, त्यावरचा देखील व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहितीसह व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. त्यामुळं अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूयात.